आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्स मध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रुग्णांना उपचाराची दर्जेदार सुविधा मिळावी याकरता डॉक्टर भूषण मनोहर देवरे, डॉक्टर कविता भूषण देवरे आणि डॉक्टर गौरव मनोहर देवरे यांनी 9 वर्षांपूर्वी अशोक स्तंभ येथे देवरे स्पेशालिटी हॉस्पिटलची स्थापना केली. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि अविरत रुग्णसेवेमुळे अल्पावधीतच रुग्णांचा उत्तम असा प्रतिसाद मिळाला. 9 वर्षाच्या काळात 30,000पेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी उपचार करण्यात आले. लोकांचा विश्वास आणि रुग्णांना दर्जेदार आधुनिक सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशानं चांडक सर्कल जवळील रुंगटा सुप्रीमस येथे तिसऱ्या मजल्यावर एक वर्षापूर्वी देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात करण्यात आली. 50 बेडचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, 12 बेडचे ICU, 8 बेडचे NICU या सर्व अत्याधुनिक सुविधा रुग्णांना या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी हृदयरोग, मधुमेह, मानसोपचार, बालरोग, स्त्रीरोग आणि वंध्यत्व, अस्थिरोग अशा विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे यशस्वी उपचार केले जातात. सोबतच उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य व्यसनमुक्ती केंद्र सुद्धा सुरू करण्यात आलेले आहे. 9 वर्षाच्या यशस्वी प्रवासाबद्दल आणि नूतन वास्तूमध्ये एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नुकताच 9वा वर्धापन दिन देखील मोठ्या थाटात साजरा झाला. या दरम्यान 5 दिवसीय मोफत आरोग्य निदान आणि तपासणी शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलेले होते. शिबिराला रुग्णांचा भरभरून असा प्रतिसाद मिळाला. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे अतिदक्षता विभाग तज्ज्ञ, मधुमेह आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण मनोहर देवरे यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार नाशिककर, मी doctor Bhushan Manohar Deore, MD medicine, हृदयरोग, मधुमेह व अतिदक्षता विभाग तज्ज्ञ. आम्ही 3 डायरेक्टर्स मिळून देवरे स्पेशालिटी हॉस्पिटल हे गेल्या 8 वर्षापासून आम्ही अशोक स्तंभ परिसरामध्ये कार्यरत होतो. पण रुग्णांचा वाढता प्रतिसाद, रुग्णांचा आमच्यावर असलेला विश्वास आणि आमची मनापासून असलेली सेवा या गोष्टीकडे बघता अजून रुग्णसेवा चांगली कशी देता येईल या गोष्टीचा मानस ठेवून आम्ही एक 50 बेडचे मोठे देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून नवीन वास्तूमध्ये मागच्या वर्षी परत स्थलांतरित होऊन आज त्या दिवसाचं 9 वर्ष पूर्ण आमच्या प्रवासाला होत आहेत. ह्या संदर्भात मला सर्व रुग्णांचे सर्वप्रथम आभार मानायचे आहेत.
हा 9 वर्षाचा प्रवास पाहिजे तेवढा सोपा नव्हता. लावलेलं रोपटं आता पूर्ण वटवृक्ष म्हणून पूर्णत्वास त्याचा आलेला आहे प्रवास. यामध्ये ही एकट्याची मेहनत नसून मी doctor Bhushan Deore MD medicine, माझी मिसेस डॉक्टर कविता भूषण देवरे सायकॅट्रिस्ट, लहान बंधू डॉक्टर गौरव मनोहर देवरे हे पेडियाट्रिक म्हणून विभाग सांभाळत होते. तर आम्ही तिघं मिळून हा प्रवास 8 वर्षे केल्यानंतर आता ह्या गेल्या 1 वर्षापासून हे जे हॉस्पिटल आमचं 50 बेडचं मोठं देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून चांडक सर्कल ह्या परिसरात जे आहे त्या ठिकाणी आमच्यासोबत गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर अमृता पाटील, अस्थिरोग तज्ज्ञ विभाग तज्ज्ञ डॉक्टर गौरव कापडणीस व डॉक्टर नौश पाटील यांनी एकमेकांची आम्ही 6 जणांची साथ घेऊन हा प्रवास आम्ही छानपणे पार पाडत आहोत. देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त व नवीन वस्तू स्थलांतरित झाल्यानंतर पहिल्या वर्षाच्या वर्षपूर्ती सोहळा म्हणून आपण एक हा भव्य मोफत आरोग्य निदान व तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे, जे 1 एप्रिल ते 5 एप्रिल ह्या दरम्यान आपल्यासाठी सुरू आहे. तरी मला सर्व नाशिक जिल्हावासियांना विनंती आहे की तुम्ही या सर्व शिबिराचा लाभ घ्यावा. यामध्ये विविध तपासण्या व गरजू रुग्णांना लागणाऱ्या तपासण्या फ्रीमध्ये मोफत आपण करणार आहोत. यामध्ये हृदयरोग, मधुमेह, हाडांशी निगडीत समस्या, स्त्रियांशी निगडीत समस्या, बालकांच्या समस्या, मानसिक आजाराशी ग्रस्त झालेल्या लोकांसाठीच्या सुविधा व त्याच्या तपासण्या या सर्व गोष्टींचा समावेश या शिबिरामध्ये केला गेलेला आहे. तर या शिबिराचा आपण लाभ घ्यावा अशी मी सर्व नाशिककरांना व जिल्हावासियांना विनंती करतो. धन्यवाद. आणि आपल्याला यायचं आहे देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, तिसरा मजला, रुंगठा सुप्रीमस, श्री हरिकुटे मार्ग, तिडके कॉलनी, चांडक सर्कल. नमस्कार.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.